नमस्कार, मी काजल, हॉटपॉट प्रोजमध्ये आपले स्वागत आहे. आज मी शिजवलेल्या अंड्याचं कालवण किंवा रस्सा बनवणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा.
अंड्यामध्ये थोडंसं मीठ टाकून उकडायला ठेवूयात.
कालवण बनवण्यासाठी इथे मी कच्चंच वाटण तयार करणार आहे. तर एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे बारीक चिरून, थोडंसं सुक्कं खोबरं घेतलेलं आहे किसून, एक छोटा आल्याचा तुकडा असा कट करून घेतलेला आहे, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, एक चमचा जिरे आणि एक चमचा सफेद तीळ इथे घेतलेला आहे मी, आणि खूप सारी कोथिंबीर अशी देठासहित घेतलेली आहे. आता हे मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे.
अशी बघा बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. माझ्याकडून इथे टोमॅटो टाकायचा राहिलेला होता, तर मी टोमॅटो घेतलेला आहे आणि परत वाटण बारीक केलेलं आहे मिक्सरमध्ये. अंडी पण बघा शिजलेली आहेत, तर याला सोलून घेतलेले आहेत मी. तर अंड्यांना अशा प्रकारे कट मारायचा आहे, म्हणजे आपण जे मसाले टाकणार आहेत ना ते अशा अंड्यामध्ये आतपर्यंत जातील. हे बघा असे कट मारायचं आहे अंड्यांना. आता सगळ्या अंड्यांना कट मारून घेते. हे बघा असे कट मारायचे.
आता या कट केलेल्या अंड्यांवरती ना काही मसाले लावायचे आहेत, तर त्यामध्ये हळद पावडर, धना पावडर, गरम मसाला, लाल तिखट असं अंड्यांना लावून घ्यायचं आहे. बघा सगळीकडे लागलेलं आहे अंड्यांना. आता ही मसाला लावलेली अंडी एक एक सोडून तेलामध्ये फ्राय करायची आहेत, हलकी फ्राय करायची आहेत. थोडीशी असे आलटून पलटून घ्यायचे आहेत आणि फ्राय करायचे. बघा अंड्यांचा कलर चेंज होत चाललेला आहे. अशी फ्राय करून अंडी घेतली ना तर अंडी फुटत नाहीत आणि कालवणाची चव देखील छान लागते. बघा अशा प्रकारे मी हलकीशी फ्राय करून घेतलेली आहेत अंडी. आता ही फ्राय केलेली अंडी एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि त्याच तेलामध्ये जे वाटण तयार केलेलं होतं कच्चं ते घालून घेऊयात आणि चांगलं फ्राय करून घेऊयात. असं चांगलं ढवळून फ्राय करून घ्यायचं आहे. बघा तेल सुटत चाललेलं आहे वाटणाला.
तर यामध्ये मी चवीपुरते मीठ घालून घेते आणि असंच चमच्याच्या साहाय्याने चांगलं हलवून भाजून घेते. असं सारखं ढवळत राहायचे जेणेकरून मसाला ना खाली लागणार नाही.
बघा मसाल्याचा कलर थोडा थोडा चेंज होत चाललेला आहे. तर यामध्ये ना आता मी घाटी मसाला 1 चमचा टाकलेला आहे बघा. परत याचं सगळं एकत्र करून चांगलं परतून घ्यायचं आहे हा मसाला. तेल सुटेपर्यंत चांगला परतून घ्यायचा आहे. मसाला टाकल्यानंतर बघा कलर चेंज झालेला आहे, लालसर कलर दिसत आहे बघा.
याच्यामध्ये ना मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून थोडंसं धुवून आहे ना याच्यामध्ये टाकलेलं होतं मी. तर बघा आता तेल पण सुटलेलं आहे मसाल्याला. आता जी फ्राय केलेली अंडी होती ना ती याच्यामध्ये घालून घेऊयात. आता प्लेटमध्ये पाणी थोडंसं टाकून जे मसाले प्लेटला लागलेले होते ना ते पण धुवून ह्याच्यामध्ये घातलेलं आहे. थोडंसं ढवळून घेऊयात आणि गरम पाणी ह्याच्यामध्ये वापर केलेला आहे मी गरम पाण्याचा. शक्यतो गरम पाणीच घालायचं, कारण आहे ना गरम पाण्यानं चांगली चव येते कालवणाला. एक उकळी आली ना की अंड्याचं कालवण रेडी होते.
सर्वांना एक निवेदन आहे, माझ्या रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेलघंटाही दाबा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपीज तुमच्यापर्यंत पोहोचतील. बघा उकळी आलेली आहे, आता अंड्याचं कालवण देखील रेडी झालेलं आहे. सुगंध पण एकदम मस्त सुटलेला आहे. तर यावर आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊयात.
अशा पद्धतीमध्ये ना अंड्याचं कालवण तुम्ही नक्की करून बघा. हे अंड्याचं कालवण ज्वारीच्या भाकरीबरोबर खूप छान लागते. चला तर मग भेटूयात एका नवीन रेसिपीसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.